बॉलचा पण देणार. नाही नाही, दुसऱ्या फेरीला तुम्हाला देणार बॉल, समजले ना?
एवढे पण कोण नाही जाडी.
चला, समजले ना काय तो गेम? हो, लक्ष द्या इकडे.
पैठणी स्वस्तात मिळणार नाही, त्यासाठी मेहनत करावी लागेल. पैठणी मिळवायची आहे, त्यासाठी मेहनत करावी लागेल, कष्ट करावे लागतील तर पैठणी मिळणार.
सुरुवात.
Start music. सर्वात जाड स्पर्धकाच्या अंगामधून रिंग गेलेली आहे, म्हणजेच रिंग योग्य मापाशी आहे. बाद कोण होते? नाव सांगा.
दीक्षा सागर कदम.
दीक्षा सागर कदम. सागर.
काय?
Start, start. आता मात्र भीमाबाई म्हणजेच प्राची प्रकाश कदम, भीमाबाई बाहेर निघतायत. एक माईक. चालू आहे.
हा, तुम्ही बसून घ्या आता.